श्री स्वामी समर्थ. तर आज रेसिपीमध्ये आपल्याला बनवायचे साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुरीच्या डाळीचं वरण. एकदम फक्त हिरवी मिरची वापरून आणि टोमॅटो वापरून केलेले वरण आहे. चिंच गुळाचा अजिबात वापर केलेला नाही. खूप छान लागतं हे वरण, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि याच्यावरती आपल्याला गरम तूप तूप टाकायचं, छान असं तूप टाकलं की वरण खूप सुंदर लागतं. चला तर मग आपण recipe ला लगेच सुरुवात करूया. साफ सोप्या साध्या पद्धतीनं मी आज तुम्हाला तुरीचं वरण करून दाखवणार आहे. तर इथं मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, ही घरची डाळ आहे. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजेपर्यंत इतकं पाणी टाकायचं. इथं मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. जितकी डाळ शिजायला पाणी लागतं ना तेवढं टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये काय करायचं, थोडासा हिंग टाकायचं, एकदम थोडासा, कारण की ॲसिडिटी होत नाही हिंगामुळे, थोडंसं हिंग टाकायचं. आता ही डाळ आपल्याला शिजून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून ही डाळ शिजून घ्यायची. गॅस चालू करून मी इथं कुकर ठेवलेला आहे. आता तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायचे, डाळ शिजून घ्यायची. अशाच पद्धतीने चार शिट्ट्या करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. कुकर थंड झाले का चेक करून घेऊया. कुकर पूर्णपणे थंड झालं की झाकण काढायचं. बघा, हे बघा छान आपली डाळ शिजलेली आहे. डाळ आता रवीने फेटून घेऊया. आता ह्या रवीच्या सहाय्याने डाळ फेटून घेऊया. खूप छान डाळ शिजलेली आहे. मी चार शिट्ट्या करून घेतल्या डाळीच्या, मीडियम टू लो गॅसवर. आता ह्या डाळीमध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार वरण बनवू शकता. आता डाळ फेटून घेतलेली आहे. आता डाळीला आपण तडका मारून घेऊया. आपल्याला कांदा वगैरे काहीच वापरायची गरज नाहीये. खूप सोप्या पद्धतीने हे वरण आहे, तुम्ही नक्की करून पहा, लहान मुलाला खूप आवडेल. आता आपल्याला वरण तडका देण्यासाठी इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. तेलसुद्धा तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. आता याच्यामध्ये आपल्याला कुटलेलं लसण आणि जिरे टाकून घ्यायचं आहे. सर्वात आधी तेल छान गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेऊया. आता कुटलेलं लसण टाकायचं आणि दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या पण तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता एक टोमॅटो कट केलेला ते टाकून घ्यायचं. आता हे टोमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप छान हे साध साध्या आणि सोप्या पद्धतीने वरण आहे. काय करायचं, थोडीशी फोडणीत कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं परतून घ्यायचं. छान टोमॅटो भाजून झालेला आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं.
आता हे आपण शिजवलेली डाळ टाकून घ्यायचे. आता लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मी ते एक ग्लास टाकत आहे. जास्त घट्टही होत नाही, जास्त पातळही होत नाही. इथे साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी मी या डाळीमध्ये ॲड केलेलं आहे. आधी एक एक ग्लास फेटत असताना डाळ आणि आता एक ग्लास आणि शिजवताना अर्धा एक ग्लास, म्हणजे दोन तीन तीन ग्लास बसलेला आहे पाणी. आता छान आपल्याला उकळी देऊन घ्यायचं आहे. एकदम साध्या पद्धतीने हे वरण आहे, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. छान वरणाला उकळी आलेली आहे. आता एक मिनिट असंच वरण उकळू द्यायचं कमी गॅसवर, म्हणजे चव छान लागते वरणाची. आता ह्याच्यात थोडंसं आपण जिरेपूड टाकूया. एक अर्धा चमचा जिरेपूड टाकायची. जिरेपूडनं खूप छान चव येते वरणाला. एक मिनिट छान वरण उकळलेलं आहे. अजून थोडी कोथिंबीर टाकूया याच्यामध्ये. हे बघा, मस्त आपलं साध्या पद्धतीचं वरण तयार झालेलं आहे. तुम्ही पोळीसोबत किंवा भातासोबत पण छान खाऊ शकता. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपलं हे वरण तयार आहे. हे बघा, खूप सुंदर दिसायला पण सुंदर, चवीला पण छान लागतं. हे आपलं वरण तयार आहे.